नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आता बातमी आहे दुःखद निधनांची पाहूया सविस्तर नांदेडच्या किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखले जाणारे तेलंगणा सीमेवरील शेवटच्या टोकावरचे मौजे अप्पाराव पेठ येथील एका गरीब शेतमजूर कुटुंबावर दुर्दैवी प्रसंग ओढावला परिवारातील श्याम यादगिरी अंगरवार वय अठ्ठावीस हा तरुण काही महिन्यांपूर्वी रोजगाराच्या शोधात विदेशात म्हणजे दुबई येथे गेला होता परंतु तेथे तो आजारी पडला आणि उपचारादरम्यान दिनांक तीन रोजी त्याचा मृत्यू झाला व दिनांक रोजी त्याचा मृतदेह मूळ गावी पेठ या ठिकाणी पोहोचला या घटनेने अप्पाराव पेठसह सह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली सदर घटनेची माहिती अप्पाराव पेठ येथील माजी जीप सदस्य तथा किनवट भाजपाचे दक्षिण विभागाचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत तारणकर यांना ही माहिती मिळताच त्यांनी तत्काळ आमदार भीमराव केराम साहेब यांच्याकडे धाव घेतली आणि मृतदेह माहिदेशी आणण्यासाठी मदत मागितली या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार भीमराव केराम यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मा देवेंद्र फडणवीस यांना यासंबंधी एस एम द्वारे या गरीब कुटुंबाच्या वेदनेची जाणीव करून दिली मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत परराष्ट्र मंत्रालयाशी स्वतः संपर्क साधून आपल्या दिल्लीतील स्वीय सहाय्यक मनोज मुंडे यांना तातडीने आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले आणि या कामी अनुसूचित आयोगाचे अन्वेषक गोवर्धन मुंडे यांना सतत जातीने लक्ष ठेवण्याचे सूचना तर दुसरीकडे नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आवश्यक ती मदत व नांदेड ते या परावपेठ ठिकाणी मृतदेह नेण्यासाठी अँब्युलन्सची व्यवस्था करून दिली आणि समन्वय साधण्यासाठी निर्देश दिले त्यांच्या या तातडीच्या हस्तक्षेपामुळे अवघ्या काही दिवसात मृतदेह दुबईहून स्वदेशी जन्मभूमी अप्पाराव पेठ येथे आणण्यात यश आले या सर्व कामी लागणारे आर्थिक खर्च मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या माध्यमातून सावरला तर दुसरीकडे गोवर्धन मुंडे यांच्या सतत पाठपुरावा व परिस्थितीवर नियंत्रण ठेवल्यामुळे आठ दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शाम अंगरवार यांचा पार्थिव शरीर बारा ऑक्टोबर रोजी त्यांच्या मूळ जन्मगावी अप्पाराव पेठ येथे पोहोचला गावातील सर्व समाज बांधव नातेवाईक परिवार आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार पार पडले यावेळी ग्रामस्थांनी डोळ्यात अश्रू आणि मनात कृतज्ञता घेऊन संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार भीमराव केराम अनुसूचित जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे व वनवासी कल्याणचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे व सूर्यकांत आरणकर यांचे येथील सरपंच अब्दुल रबसह गावकऱ्यांनी आभार मानले या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संवेदनशील तत्पर आणि लोकहितासाठी सदैव तयार असलेले नेते आहेत त्यांच्या संवेदनशील कार्यपद्धतीसोबत लोकाभिमुख भी आमदार भीमराव केराम यांच्या लोकसेवाभावी वृत्तीमुळे गरीब कुटुंबाला आपल्या चेहरा पाहता आला म्हणण्यानुसार सरकार खरोखरच जनतेच्या सोबत आहे हे या घटनेने सिद्ध झाले भाजप कार्यकर्ते आणि नागरिकांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमदार भीमराव केराम अनुसूचित जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक व वनवासी कल्याणचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे व सूर्यकांत तारणकर यांचे या मानवी दृष्टिकोनातून केलेल्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री लोकाभिमुख आमदार आणि संवेदनशील कार्यकर्ते आणि सरकारसोबत असलेले पदाधिकारी यांच्यामुळे गरीब कुटुंबाला न्याय आणि दिलासा मिळाला ब्युरो रिपोर्ट जी के न्यूज किनवट नांदेड दुबईला गेलेल्या मुलाचा मृत्यू आम्हाला पाच तारखेला कळालं त्या अनुषंगाने आम्ही काय घेतले तेराम साहेबाकडे धाव घेतली तेराम साहेबांना निरोप दिला मग चम साहेबांनी काय केले तर डायरेक्ट फडणवीस साहेबांचे कॉन्टॅक्ट के केलेत पत्रव्यवहार केलेत आणि तिथला नंबर त्यांच्या पी एचा नंबर दिलेत मला आणि याच्यामध्ये गोर्धन दादा वेळोवेळ पाठलाग करून कुठपर्यंत आलं काय नाही काय झालं या सगळ्या गोष्टी आम्हाला कळवलेत आणि आज दिनांक बारा तारीख जवळपास सात दिवसामध्ये ही बॉडी अपोरा भेटला आली ते देवा जे आहेत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी विशेष लक्ष देऊन गोरगरीबापर्यंत ही जी आजची वेळ जी आहे आमच्या अपरोपची सुकाकुळची ते त्यांच्या माध्यमातून त्यांनी विशेष लक्ष देऊन ते कोण्या पद्धतीने इथं दुबईला गेलेला जे गे मुलगा का कामासाठी गेला होता तिकडे मृत्यू पावल्यानंतर त्याला कोणत्या पद्धतीने इकडे आणता येते त्यांनी फार खूप मदत केली याच्यामध्ये मौजे अपारोपे येथील श्याम मंगारवार येथील रहिवासी असून यांनी दुबईला कामानिमित्त गेलेला एक तारीखेला आईबाबाला व्हिडिओवर वर कडायलाय की भाई मी चांगला आहे असा आहे म्हणून नंतर एक तारखेला त्याने मृत्यू पावलाय नंतर अपारोपेडचे माजी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्री सूर्यकांत अरंडकर साहेब यांना मी जाऊन असं असं कसं करायचं विचारल्यानंतर त्याने तालुक्याचे अध्यक्ष आहे भाजपा पक्षाचे आणि केराम साहेबांनी यांनी विचारले आमदार म्हणून आमदार साहेबांनी फडणवीस साहेबांना देवभावांना फोन केल्यानंतर मनोज मुंडे साहेबांना त्यांचा फोन नंबर दिले त्यांना बोलले होते त्यांनी कलेक्टर साहेबांना सुद्धा बोलले कलेक्टर साहेबांनी पूर्ण धाव या हिसा करायचं म्हणून नंतर आपले गो गोवर्धन मुंडे साहेब आणि त्यांनी फुल एकदम अपारोपेट बद्दल आणि तालुका बद्दल एकदम काम केलेले आहे आणि याच्यात पूर्ण गावकऱ्याच्या वतीने मी सरपंच वतीने सगळ्याचे आभार मानतो तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची